पहिल्या सेमी सेमीमध्ये सामना निकाल श्री खंडोबा प्रसनंद्रे पनवेल आणि हरिभाव नाशिक आणि राजा उरवडे मोशी त्यामध्ये सुंदर अशी गाडी पळाली निशू बलवा एरंडोलकरांचा पतंग लालाशे पाटील उरळीकरांचा पतंग आणि सरपंच ग्रुप कानाशेठ पाटील पनवेल आणि विशाल माने शरबडीकरांचा मेहरबान पळाला ते आजच्या महिना आठ नंबरचे मानकरी झाले अशा मैदानाचा सातव्या क्रमांकाचा मानकरी सातव्या क्रमांकाचा मानकरी पाच क्रमांक आठ मधून पाळाले गाडी सोनू मोनू कुसोर या गाडीचा सातवा क्रमांक आला सुंदराची गाडी पळाली सोनू म्हणू कुसोड असुजी डोंबोलीकरांचा बलमा पळाला आणि त्यांच्यासोबत पळाले गणेश शिंदे मुरुमकरांचा विरा पळाला सुंदर गाडी पळाली बलमा आणि गाडी आजच्या मैदानामध्ये सातव्या क्रमांकाची मानकरी ठरली सुंदर असं मैदान आज संपन्न झालं एक आता एक बैल मैदान आणि या मैदानाचा सहा नंबरचा मानकरी सहा नंबरचा मानकरी तास क्रमांक चार मधून बळी झाली श्री सोनुशेठ भोपतराव कराव जात श्री सतीश पाटील छिजपाडा या गाडीचा सहावा क्रमांक आला अशी गाडी पळाली श्री सोनुशेठ भोपतराव करावकरांचा सर्जा पळाला आणि त्यांच्या सोबत पळाले कुमारी प्रिन्स सतीश पडील चिंचकारा पर्वे आणि निखिल भैया घोरपडे ढवळकरांचा सुंदर पळाला सुंदर गाडी पळाली सरजा आणि सुंदरची गाडी आजच्या मैदानामध्ये सहाव्या क्रमांकाची मानकरी ठरली श्रावणी आक्रमित आयोजित केलेल्या महिला नदीव्या मैदानातील पाच नंबरचा मानकरी पाचव्या क्रमांकाचा मानकरी पाच क्रमांक चीन मधून पावले गाडी कनेर सुद्धा प्रसन्न पलवान देवरा धर्मराज मानेक कनेर या गाडीचा पाचव्या क्रमांकाला सुंदर गाडी पळाली या संदीप का अर्पण पुरसुंगीकरांचा भावऱ्या पळाला आणि त्यांच्यासोबत पैलवान निखिल भैया काळे कनेरकरांचा गल्लाच पळाला सुंदर गाडी पडारी बावड्या आणि गल्लाची गाडी आजच्या मैदानात पंचम क्रमांकाची मानकरी ठरली सुंदर असं मैदाना संपन्न झाला या मैदानाचा चार नंबरचा मानकरी चतुर्थ क्रमांकाचा मानकरी पाच क्रमांक पाच मधून बाजूगाडी शेतू नाईक प्रसन्न अमित शेठ खत्री नितीन शेठ पाटील गोपाळ फोंजी चाळीसगाव या गाडीचा चौथा आला सुंदर गाडी पुढारी अमित शेठ खत्री नितीन शेठ पाटील गोपाळ फोजी चाळीस गावकरांचा राजा पळाला आणि त्यांच्या सोबत दुर्वाक्ष मत्रे आकाश शेठ मत्रे भूषण शेठ जाधव शंतोनु शेठ गोरे आणि राणा रणवीर फ्रँसल मुलसीकरांचा राणा पळाला सुंदर गाडी पळाली राजा आणि राणाची गाडी आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाची मानकरी ठरली बरे मैदान संपन्न झालं त्या मैदानाचा तीन नंबरचा मानकरी किती क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक सहा मधून बाहेर नंद्या सुंदर फ्रॅन्स क्लब शिर्डी सिंगणापूर या गाडीचा तिसरा क्रमांकाला सुंदर गाडी पळाली नंद्या सुंदर फॅन्स क्लब शिर्डी सिंगणापूर करांचा नंद्या पडाला आणि त्यांच्या सोबत किरणसेठ बाग शिर्डीकरांचा सुंदर पडाला सुंदर गाडी पडाली नंद्या आणि सुंदर ची गाडी आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाची मानकरी ठरली श्रावण श्रावणी यात्रेनिमित्त आयोजित केलेला भाऊ आणि भूव्या मैदानासाठी दोन नंबरचा मानकरी द्विया क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक दोन मधून पाय गाडी महालक्ष्मी प्रसन्न सोमेशा प्रसंना स्वप्नील राजे दीपक शेठ साखरे या गाडीचा दुसरा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली स्वप्नील राजे दीपक शेठ साखरे बुरु सागरबाई करंजेपूर करंजीपूर भाऊस भुजबळ यांचा सुंदर पळाला आणि त्यांच्या सोबत मेटकरी नाना तडसरकरांचा गणाबाई पळाला सुंदर गाडी पळाली सुंदर आणि गणाबाईची गाडी आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाची मानकरी ठरली आणि श्रावण यात्रेने आयोजित केलेला आता एक बैल मैदानाचा एक नंबरचा मानकरी एक नंबरचा मानकरी तास मान क्रमांक एक मधून पावले गाडी काय भागात प्रसन्न सरपंच केरबा शेट मोडा वरकी लक्ष्मण पाटील बोरगाव या गाडीचा पहिला क्रमांक आला सुंदर गाडी पळाली सलग तीन मैदाना एक नंबरचा मानकरी ठरलेला सरपंच केरबा शेत मोडा आणि संधीपूर्व पिंटुश्वर बापूसाहेब आंबेकर आणि माऊलीसाहेब आंबेकर यांचा दुर्गा पडाला सुंदरगाडी पडाली आणि दुर्गाची गाडी आजच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाची मानकरी ठरली सर्व विजेत्या रंगारी मालकाची